नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो शुभ सकाळ, शुभ प्रभात. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर कोणी अजून आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला घरबसल्या गायींच्या किमती आणि बाजार पाहायला मिळतील. तर आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ, सांगोला बाजार, मोडलिंब बाजार, लोणी बाजार, बारामती बाजार असे प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या किमती आणि बाजारभाव पाहायला मिळतात. तर अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आज आपण सांगोला बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती, वेलेल्या गायी असतील, पार्ट्या गायी, गाभण गायी अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार,
नमस्कार.
कुठलं गाव?
तिसगाव.
इसगाव. किती वेळात जाई?
पहिला रोय.
पहिला रो. शेतकरी आहे का?
होय.
शेतकरी कालवड आहे मित्रांनो. दाताला कसा आहे?
चौसा आहे.
दाताला चौसा आहे. किती दिवस टाइम आहे अजून?
याला नऊ तारखेला नऊ महिने होते ते वरचे दिवस.
नऊ तारखेला नऊ महिन्यांनी परत वरचा दिवस. शेतकऱ्याजवळच कालवड आहे मित्रांनो. दोन दात आहे म्हणला काय?
चौसा आहे.
चौसा आहे, चार दात कालवड आहे. किती सांगता याचं?
त्याचं नव्वद.
नव्वद हजार. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याऐंशी तीस झिरो नऊ ब्याऐंशी त्र्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी तीस झिरो नऊ ब्याऐंशी त्र्याऐंशी.
कितीपर्यंत मागणी होती तिला? तिला अजून मागित नाही. मागितलं नाही अजून अजून काय आत्ता आणले.
अजून मागणी झाली नाही. नमस्कार, कुठलं गाव?
हा, नमस्कार. इंदापूर बावडा.
इंदापूर बावडा. किती काय आहे आज?
चार.
चार. चारही पहिला रोय त्या.
आ, दोन पहिल्यावर, दोन अं, दुसऱ्या त्याच्यात दोन पहिल्यावर.
बरोबर. किती येताचे ही?
पहिल्यावर आहे चार दात.
पहिल्यावर चार दात. किती दिवस टाइम आहे हिला?
पंधरा दिवस बाकी आहे.
पंधरा दिवस. हिचं किती सांगताय?
एकतीस.
एक लाख तीस. ही पहिला रोज आहे. हे दाताला कसं आहे?
ते दुसरा आहे.
दुसरं. ह्याला किती दिवस टाइम आहे अजून?
त्याचं पंधरा दिवस, त्याला पंधरा दिवस बाकी आहे.
ह्याला पंधरा दिवस. किती पिळली पहिल्या रोला?
वीस बावीस लिटर पिळ.
वीस बावीस लिटर. ह्याचं किती सांगताय?
त्याचं एकतीस, त्याचं पण एकतीस.
एक तीसच. हे पुढल्या दुसऱ्या हाताच्या त्या
हा, हे दोन दुसरे.
किती? दोन्ही वीस सहा दात.
सहा सहा दात.
पहिल्या रोला किती किती पिळले त्या?
दुसऱ्यांदा, पहिल्यांदा दहा दहा लिटर पिळे.
दहा दहा लिटर. किती सांगता हिचं?
हिचं एकवीस.
एक लाख वीस हजार. पंचवीस लिटर पिळलं का ही ह्या वेताला?
हा. हो, पंचवीस.
ही विली आहे
हा, येईल आता.
दाताला कशी आहे?
हे सहा हजार.
सहा दात. ही किती पिळली पहिल्या रोला?
दहा दहा लिटर पिळले.
दहा दहा लिटर. हिचं किती सांगताय?
एक दहा.
एक दहा. मोबाईल नंबर सांगा की.
सत्याहत्तर झिरो नऊ त्र्याण्णव चौऱ्याण्णव एक्क्याण्णव.
सत्याहत्तर झिरो नऊ सत्याहत्तर झिरो नऊ त्र्याण्णव चौऱ्याण्णव एक्क्याण्णव.
त्र्याण्णव चौऱ्याण्णव एक्क्याण्णव.
गाव कुठलं? इंदापूर बावडा. ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून बघायला आवडतील ते कमेंट करून सांगा. त्या प्रकारच्या या गायी आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. वय कुठल्या ब्रीडचे? कुठल्या ब्रीडचे? जर्मन. व्हील आहे काय? खाली काय? खाली काय? खाली फोंड आहे. किती वेळ त्याच्या? पहिला रोय काय? दाताला कसे आहे? दाताला सहा दात. किती पिळल पहिला रोला? किती पिळल पहिला रोला? अकरा बारा अकरा बारा. गाव कुठलं? अकलूज. किती सांगता हिचं? एक लाख पाच. मोबाईल नंबर सांगा की. सत्तर दोनशे आठशे चाळीस. मित्रांनो, पहिला रो कालवड आहे, बघू शकताय. वेलेला आहे, खाली कोंड आहे. कालवड कुठल्या ब्रीडचा आहे कमेंट करून सांगा. पूर्ण व्हाईट कालवड आहे मित्रांनो. कोणत्या ब्रीडचा आहे कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते पण कमेंट करा, म्हणजे आपण त्या प्रकारच्या गायींच्या किमती आणि त्या प्रकारच्या गायी आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. वीस गाई आणली आहे. कसा आहे आजचा बाजार? बरं आहे. वीस आणलेल्यातल्या किती गेल्या सकाळपासून? दोन तीन दिल्या. काय भावान दिल्या ती? पंच्याण्णव, पंच्याहत्तर आणि एक लाख दहा ला.
कसं आहे बाजारात?
बाजार बरा आहे.
चांगला आहे भेटणार माल बघून.
किती वेळात आहे बाई? किती वेळात आहे? दुसऱ्या वेळात आहे. दाताला कसे आहे? सहा दात. किती पिळली पहिल्या रोला? पहिल्या रोला वीस लिटर. तुम्ही विकली काय? कितीला दिली? नव्वद हजाराला. कुठं विकली? कुठं दिली? सोनन. ती पण तुमच्याकडेच आहे. ती किती वेळ त्याचे? ती पहिला रोय. दाताला? दाताला चौसा आहे. तर त्याचा किती झाला व्यवहार? ती पंच्याऐंशीला दिली.
ठीक आहे मित्रांनो, ती पंच्याऐंशीला पहिल्यावर कालवड दिलंय. आणि ही ही कितीला दिली म्हणला? ही कितीला दिली? नव्वद. ही नव्वदला दिली आणि ती पहिल्यावर कालवड पंच्याऐंशीला दिले. दोन्हीत काय फरक आहे कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि अं, नमस्कार, गाव कुठलं?
नमस्कार. अकलूज.
अकलूज. किती वेळ येताचे ही?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. अं, दाताला सहा दात.
सहा दात.
अं, किती पिळे पहिल्यावरला ही?
तेरा तेरा.
तेरा तेरा लिटर एका टायमाला, दोन टायमाला सव्वीस लिटर.
एका टायमिंगला तेरा. सव्वीस लिटर.
किती दिवस टायम आहे हिला अजून?
दहा दिवस.
दहा दिवस. किती किंमत सांगता येईल?
एक पंचेचाळीस.
एक लाख पंचेचाळीस हजार. मित्रांनो, एक लाख पंचेचाळीस हजार किंमत सांगितली. सव्वीस लिटर दूध. गाय बघू शकता. ह्या व्यताला किती गाय पिळेल कमेंट करून सांगा. बॉडी स्ट्रक्चर वगैरे गायचं बघू शकताय तुम्ही. अं, कसा आहे आजचा बाजार?
आजचा बाजार दहा हजार फास्ट आहे.
दहा हजारानं वाढलाय.
फास्ट आहे, वाढला आहे.
कशामुळं?
दुधाचा रेट वाढल्यामुळे.
दुधाला किती ते एक रुपया तर वाढलाय.
दोन रुपये.
दोन रुपये.
बत्तीस रुपये लिटर झाले.
दोन रुपये वाढल्यामुळं दहा हजारानं किमती वाढल्या म्हणायचा.
हम्म.
मित्रांनो, दोन रुपयाने बाजार वाढल्यामुळे दहा हजार रुपयाने, ही दोन रुपयाने दर वाढल्यामुळे दहा हजारानं बाजार वाढलाय. मोबाईल नंबर सांगा की तुम.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी सोळा एकोणीस एकोणऐंशी.
हां, गाव कुठलं म्हणला?
अकलूज.
अकलूज. ठीक आहे.
हिला कितीपर्यंत मागणी होती आज?
एक लाख पंचवीस हजार.
सव्वा लाखापर्यंत मागते.
मागतात.
बरं, किती आलं तर सोडणार आहे?
एकतीस.
एक तीसाला सोडा. मी थोडक्यात राहिले म्हणा.
थोडक्यात राहील.
बर, किती काय आणले का तुम्ही आज?
वीस.
वीस
वीस आणले का?
वीस आहे.
गाय आणली त्या. काय रेंज आहे त्या सगळ्या?
पंच्याहत्तर ऐंशी पंच्याण्णव लाख.
पंच्याहत्तर ऐंशी पंच्याण्णव लाख. बरोबर. अं, दुधाच्या किती किती पिळा आहे दोन वेलेले त्या
दोन येलेले आहेत. हम्म.
ते कुठल्या ब्रीड जाऊ?
याच्यामध्येच मोडतोय.
एच एफ मध्ये. किती वेळात ही?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा.
हम्म.
पहिल्या रोला किती पिळे?
अकरा अकरा रुपये.
अकरा अकरा. याचं किती सांगताय?
नव्वद.
नव्वद हजार. ठीक आहे. ही विली आहे आता
नाही येन कटली.
ये ये लागली, ये झाली.
यायला झाली.
किती वेळात ही?
ती तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा.
हम्म.
अं, किती पिळे दुसरा? दुसरा अकरा लिटर, दोन टायमात बावीस लिटर.
अकरा लिटर. हम्म. बावीस लिटर.
ह्याचं किती किंमत सांगताय?
नव्वद.
नव्वद हजार.
हम्म.
बघू शकताय मित्रांनो, नव्वद हजार किंमत सांगितली. वीस गाय. वीस मधल्या सकाळपासून किती विकल्या आता?
पाच दिल्या.
पाच दिल्या. काय भावान दिली ती?
एक लाख पंचवीसला दे.
कुठली?
शिंगटी.
ती शिंगटी एक लाख पंचवीस ला.
हम्म.
अं,
पंच्याऐंशीला.
ही दोन नंबरची पंच्याऐंशी.
एक दिले.
ही एक दिली काळी, ही त्र्याऐंशीला.
त्र्याऐंशीला. हम्म.
ठीक आहे, त्र्याऐंशीला विक्री झाली मित्रांनो, बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा की तुमचा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी सोळा एकोणीस एकोणऐंशी.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी सोळा एकोणीस एकोणऐंशी.
एकोणीस एकोणऐंशी.
कुठं कुठं गाय मिळते आपल्याकडे?
मोडली.
मोडलिंब, सांगोला, बारामती.
सांगोला, बारामती.
ठीक आहे.